नमस्कार मंडळी, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण धनुराशीबद्दल माहिती मी सांगणार आहे. धनुराशीसाठी 2026 कसे जाणार, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असणार आहे 2026मध्ये, ते आपण सविस्तर या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. त्याआधी राशींची ओळख, राशीचक्र म्हणजे नेमके काय ते समजून घेऊया. राशी हा शब्द आपल्यापैकी बहुतेकांनी ऐकलेला असतो. एखाद्या व्यक्तीची अमुक राशी आहे याचा अर्थ वेगवेगळा असू शकतो. जन्मकाळी चंद्र ज्या राशीत असेल ती Chandrarashi किंवा जन्मकाळी पूर्व क्षितिजावर उदित असेल ती लग्न राशी वगैरे. राशींची व्याख्या क्रांतिवृत्ताच्या 30 अंश एवढा विभाग अशी करता येईल. या 30 अंशात 2.25 नक्षत्रे असल्याने 2.25 नक्षत्रांच्या व्याप्तीसही राशी असे संबोधिले जाते. प्रत्येक नक्षत्र 13 अंश व 20 कला एवढ्या व्याप्तीचे असते व प्रत्येक नक्षत्रांचे प्रत्येकी 3 अंश 20 कला एवढ्या व्याप्तीचे 4 चरण असतात. आणि असे नक्षत्र कित्येक तारकांच्या पुंजक्याने बनलेले असते. म्हणून एक राशी ही कित्येक ताऱ्यांनी, त्यामुळे निर्माण होणाऱ्या 2.25 नक्षत्रांनी म्हणजेच नक्षत्रांच्या 9 चरणांनी बनलेली असते. क्रांतिवृत्त 360 अंशाचे असल्याने अशा एकूण 12 राशी असतात. आता राशी म्हणजे क्रांतिवृत्ताच्या 12 भागांपैकी कोणतीही 30 अंशाचा विभाग असे म्हणता येईल. जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो ती त्या व्यक्तीची राशी समजली जाते, कारण चंद्रमा मनसो जातः या उक्तीप्रमाणे व्यक्तीचा मानसिक पिंडच चंद्रावर अवलंबून असतो. भारतीय ज्योतिषशास्त्र पूर्वकर्मावर आधारित असल्याने जन्मवेळी चंद्र ज्या राशीत असतो ती राशी फार महत्त्वाची समजली जाते, कारण त्यावरून व्यक्तीच्या पूर्वजन्मीच्या वासनेचा बोध होतो. वासनेपोटीच पुन्हा पुन्हा जन्म असल्याने या जन्मी कोणत्या वासना घेऊन व्यक्ती जन्माला येते ते इतर ग्रह दाखवितात का ते पाहावे लागते. अशा रीतीने जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो त्या राशीचे स्वभाव धर्म त्या व्यक्तीत उतरतात. व्यक्तीचा मानसिक पिंड कळल्या वाचून ती व्यक्ती ग्रहांच्या भ्रमणाला किंवा महादशांना कसे तोंड देणार त्याचा फलादेश स्पष्टपणे देता येत नाही. कारण या जगात संकटाला संधी मानणारे तसेच संधीला संकट मानणारे असे लोक आहेत. प्रत्येक क्षेत्रात आपण राशींचा जो विचार करणार आहोत तो मुख्यत्वे करून चंद्र राशीचा असेल. प्रत्येक नक्षत्रातील ताऱ्यांच्या काही विशिष्ट लहरी असतात व त्या चंद्रावर कोणता परिणाम करतात, म्हणजे चंद्र वेगवेगळ्या राशीत कोणकोणते फलादेश देतो त्याचा प्राथमिक विचार करायचा आहे. आता आपण धनुराशीचे नेमके वैशिष्ट्य काय आहे ते बघूया. धनुराशी ही Guru ची राशी आहे. क्रांतिवृत्ताचा 240 ते 270 अंशाचा मूळ पूर्वाषाढा उत्तराषाढेचा एक चरण यांनी बनलेला विभाग म्हणजे धनुराशी.
राशीचक्रातील नववी असून पुरुषदेही अग्नितत्वाची द्विस्वभावी आहे. कटी प्रदेशाखाली अश्वाकृती असलेला धनुर्धारी पुरुष असे या राशीचे बोधचिन्ह आहे व स्वामित्व गुरुसारख्या भाग्यदर्शक शुभग्रहाखाली आहे. अर्धा पशु अर्धा मानव, हाती ताणलेल्या धनुष्याचा सुटूक पाहणारा बाण व स्वामी गुरुसारखा ब्राह्मण ग्रह या सर्वांवरूनच Dhanu व्यक्तीचे स्वभाव दर्शन होऊ शकेल. अग्नितत्वाच्या या राशीत ब्राह्मणाची प्रज्ञा व क्षत्रियाचे रण अशा दोन्ही प्रवृत्तीचे मनोज्ञ दर्शन होते. जिभेवर सरस्वती नाचत असते तर बाहूमध्ये रणचंडिका थयथयाट करीत असते. कित्येक वेळा अशा दोन्ही बाणांचे तीक्ष्ण रूप धरून रो रो असा ध्वनी निर्माण करून प्रतिस्पर्ध्याला गारद करतात. ही राशी पशुतेची आहे, मानवतेची आहे. येथे संत जन्माला येतात तर पैजा मारणारे जुगारही जन्माला येतात. काही संबंध नसताना एखाद्यासाठी केवळ माणुसकी म्हणून सख्खा भाऊ करणार नाही इतके करणारे दिलदार जीवनही धनुराशीचे आहेत. तर आपल्यासाठी कोणीतरी केलेले विसरणारे व दुसऱ्याला मनमुराद लुबाडणारे, क्षुद्र अहंकार असलेले, या तेजस्वी राशीला काळीमा लावणारे देखील लोक बघण्यात येतात. गुरुच्या अंमलामुळे मिळेल तेथून ज्ञान वेचण्याचा हव्यास असतो. अन्यायाविरुद्ध परिणामाची पर्वा न करता प्रथम जर कोणी शड्डू ठोकत असेल तर ही व्यक्ती Dhanu व्यक्ती कित्येक वेळा सरस्वतीच्या कृपाप्रसादाचे फळ अनुभवित असते, तर प्रसंगी रणचंडिकेच्या आशीर्वादाचा आविष्कार दाखवत असते. पैशाच्या, सत्तेच्या किंवा सौंदर्य विलासाच्या प्रलोभनाने Dhanu व्यक्ती कधीही लांगुल चालन करीत नाही. Dhanu व्यक्तीला कोणी खरेदी करू शकत नाही. जशी व्यक्ती तशी वागणूक असे धनुचे ब्रीद असते. लहान बालकांच्या सहवासात त्यांचे वात्सल्य भाव जागृत होतात, तर वडीलधाऱ्या व्यक्तीसमोर त्या नम्र होतात. प्रिय व्यक्तीच्या सहवासात त्यांचा प्रेम भावना उचंबळून येतात. परमेश्वराच्या मूर्तीसमोर त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत होतात. धनुराशी ही चे वैशिष्ट्य आपण बघितले. आता धनुराशीचे आपण राशी भविष्य 2026चे काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया हेल्थपासून. यावर्षी शनी तुमच्या चौथ्या भावात असेल, ज्यामुळे तुम्हाला धैर्याचा प्रभाव पडेल. पोटदुखी वाढण्याची शक्यता आहे. मानसिक आजाराने ग्रस्त असलेल्यांना आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. वर्षाच्या सुरुवातीला Guru तुमच्या राशीवर दृष्टी ठेवेल, ज्यामुळे आजारांपासून आराम मिळेल. जून ते सप्टेंबर दरम्यान मूळ व्याधग्रस्तांना त्रास होईल. या काळात तुम्ही विद्युत उपकरणे देखील टाळावीत. यावर्षी तुम्ही तुमच्या अन्नाच्या शुद्धतेकडे देखील लक्ष दिले पाहिजे. वर्षाच्या शेवटी तुम्हाला उत्कृष्ट आरोग्य फायदे मिळू शकतात. फायनान्शियल कंडिशन, यावर्षी शनीची दृष्टी सहाव्या भावावर राहील, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणी येऊ शकतात. जून 2026 पर्यंत Guru सातव्या भावात राहील, ज्यामुळे हा काळ पैशासाठी प्रतिकूल होईल. जानेवारी ते एप्रिल दरम्यान तुम्हाला व्यवसायात आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तथापि तुम्ही लोकांना मदत करण्यास मागे पुढे पाहणार नाही. वादग्रस्त बाबींवर पैसे खर्च करणे टाळावे. जून ते सप्टेंबर दरम्यान तुम्हाला व्यवसायात आर्थिक फायदा होऊ शकतो. शेअर बाजारात कमिशन आणि गुंतवणूक चांगले आर्थिक फायदे देतील. वर्षाचा शेवटचा तिमाही बराच चांगला राहील. फॅमिली आणि सोशल लाईफ, जानेवारी ते मार्च दरम्यान तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत खूप चांगला वेळ घालवाल. जून नंतर जेव्हा Guru कर्क राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला सामाजिक अपमानाचा सामना करावा लागू शकतो. तथापि गुरुच्या प्रभावामुळे कुटुंबात समृद्धी येईल. वाहने आणि मालमत्तेत होणारा फायदा आनंद देईल. कुटुंबात शुभ घटना घडू शकतात. तुमच्या मुलांना करिअरमध्ये लक्षणीय यश मिळेल. कठोर भाषेचा वापर केल्याने तुमचे नातेसंबंध ताणले जाऊ शकतात. तुमच्या मामा आणि मामासोबत तणाव वाढण्याची शक्यता आहे. लव्ह लाईफ, यावर्षी तुम्हाला तुमचे नाते अत्यंत परिपक्वतेने हाताळावे लागेल. सातव्या घरात गुरुग्रहाची स्थिती समस्या निर्माण करू शकते. फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान तुमचे तुमच्या जोडीदाराशी मोठे मतभेद होऊ शकतात, म्हणून या काळात संयम बाळगणे फायदेशीर आहे. त्यानंतर जूनमध्ये गुरुच्या संक्रमणानंतर समस्या वाढतील. तथापि शनीच्या प्रभावामुळे प्रेम संबंधामध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात. लग्नासाठी पात्र असलेले लोक वर्षाच्या शेवटी लग्न करू शकतात. ऑक्टोबर नंतर वैवाहिक जीवन आनंदित राहील. एज्युकेशन आणि करिअर, नवीन व्यावसायिक भागीदार तुमच्यासोबत येऊ शकतात. करारांमुळे तुम्हाला खूप फायदा होईल. वर्षाची सुरुवात व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अत्यंत नकारात्मक असू शकते. विद्यार्थ्यांचा अभ्यासातील रस कमी होऊ शकतो. जून नंतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यावर्षी यश मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच काळापासून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष खूप चांगले आहे. कायदा, वैद्यकशास्त्र, लेखा क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी फायदेशीर परिस्थिती निर्माण होईल. तिसऱ्या घरात राहू परदेशातील करिअर आणि शिक्षणासाठी अत्यंत शुभ राहील. हे एवढे बोलून धनुराशीचे विषय 26 हे राशी भविष्य मी इथे संपवितो. त्याआधी मी तुम्हाला हे देखील सांगू चाहतो की मी एक अंक ज्योतिष्यावर आधारित पर्सनल इयर नेमके काय असते आणि पर्सनल इयरवर 1 ते 9 अंकाचे ज्याचा जो पर्सनल इयर राहील त्यांनी त्या पर्सनल इयरचा व्हिडिओ अवश्य बघावा. त्याप्रमाणे तुम्हाला अंकज्योतिषाद्वारे देखील तुमचे भविष्य काय राहणार आहे, तुमचे विषय 26 कसे जाणार आहे ते बघता येईल. ते व्हिडिओ मी पुढील काही दिवसातच 1 जानेवारीच्या आधीच टाकेल आणि ते व्हिडिओ तुम्ही आपापल्या पर्सनल इयर काढावा आणि त्याप्रमाणे तो तो भाग 1 ते 9 मधील जो भाग तुम्हाला आहे, तुमच्यासाठी आहे तो बघावा. त्यातून तुम्हाला अवश्य फायदा होईल. एवढे बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांनी अजूनही Awadhut Research YouTube channel subscribe नाही केले त्यांना मी विनंती करतो की त्यांनी Awadhut Research YouTube channel subscribe करा विनंती, जेणेकरून तुम्हाला ऑकल्ट सायन्सबद्दल वेगवेगळी माहिती मिळेल. धन्यवाद. Thank you.